पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज आपण उन्हाळ्यामधील जी उष्णता असते, आता त्या उष्णतेपासून काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतात की जेणेकरून जनावरांना त्रास होणार नाही. यावर्षी इतका प्रचंड उन्हाळा आहे आणि अजून आता एप्रिल महिना चालू आहे. एप्रिल आणि मे अजून जवळजवळ कमीत कमी साठ ते पासष्ट दिवस आपल्याला जनावरांचं आरोग्य जपायला पाहिजे. याच्यामध्ये एच एफ गाई असतील, जर्शी असतील किंवा मुरा म्हशी असतील, याच्यामध्ये जे काय आपण दूध उत्पादनासाठी ज्या काय संगोपनाच्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये बारकावे आपण या ठिकाणी शोधले पाहिजेत. म्हशीच्या आणि गाईच्या गोठ्यामध्ये प्रचंड प्रमाणात काही चुका होत असतात. सगळ्यात महत्वाची चूक कुठली तर जनावरांच्या गोठ्याची उंची. आता माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या भौगोलिक परिस्थितीनुसार आपापल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी असते. प्रत्येक तालुक्याचं जिल्ह्याचं वातावरण, प्रत्येक जिल्ह्याचं अगदी तापमान हे वेगवेगळं असतं. आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय, शास्त्रोक्त पद्धतीनं इथून पुढे गोठे बांधायला पाहिजेत आणि जुने गोठे असतील तर ते बदल करायला हवेत. सगळ्यात मोठा बदल कुठला करायचा आहे तर गाई आणि म्हशी ह्या जनावरांच्या मध्ये गाईची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे आणि गाईमध्ये मुळातच एच एफ मध्ये काय होतो, पांढरा आणि काळा गडद असा कलर असतो. पांढऱ्या कलरमध्ये काय होतं की जनावरांच्या शरीरावरती पडलेली प्रकाशाची किरण ही परावर्तित होतात आणि म्हशीमध्ये कसं होतो, काळा कलर आहे म्हणजे उष्णता शोषून घेणे किंवा सूर्याची किरण डायरेक्ट आपल्याला त्या जनावरांच्या पाठीवर पडलेल्या दिसतात. त्यामुळं काळा कलर असल्यामुळं त्या जनावराला उष्णतेचा प्रचंड असा त्रास होतो. म्हणजे ही म्हशीमध्ये बोलतो. मग म्हशीच्या बॉडीचं तापमान वाढतं, म्हशीला अस्वस्थता जाणवते, मग म्हैस शेणात लोळते, राडीत चिखलात लोळते आणि एकंदरीत मराठीत नाव सांगायचं झालं म्हशीचं तर पाण्यात राहणारा प्राणी आहे तो. तर त्यासाठी त्या जनावराला आपण काही वेगळ्या वेगळ्या उपाययोजना या ठिकाणी केल्या पाहिजे. गोट्याची जी उंची आहे शेडची, ही उंची कमीत कमी बारा फूट, जास्तीत जास्त चौदा फूट असली पाहिजे. याच्यापेक्षा जर कमी असेल तर कृपा करून माझी विनंती आहे त्या जनावरांच्यासाठी तुम्ही त्या गोट्याची उंची वाढवली पाहिजे. हे पहिलं कारण आहे. दोन नंबरचं, उष्णता कमी करण्याचा जर आपल्याला प्रयत्न करायचे असतील तर वरचा पत्रा हा सिमेंटचा असला पाहिजे. जी आयचा कोटेड पत्रा गोट्यावरती अजिबात वापरू नका. कारण काय होतं, आपण इंडस्ट्री लेवलला जर बघितलं तर मोठ्या मोठ्या कारखान्यामध्ये त्या सीट्स वापरल्या जातात, पण आपण एक सजीव जनावर पाळणार आहे. त्या जनावरांच्या बॉडीचं तापमान सदतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस असतं. पत्रा चुकीचा झाला किंवा बांधकाम चुकीचं झालं, शेडची उंची कमी झाली तर दूध प्रचंड प्रमाणात घसरतं आणि सगळ्यात महत्वाचं ह्या गायींना उष्णतेचा त्रास होतो. आता ही जर गाय बघितली तर जवळजवळ दुपारचे साडेदहा ते अकरा वाजलेले आहेत. ही गाय प्रचंड प्रमाणात याच्या बसल्यामुळं धापत आहे.
ह्या बाकीच्या गायी जर बघितल्या प्रचंड प्रमाणात धापत आहेत. मग आता आम्ही उपाययोजना काय केले, एक तर आमच्या गोट्याची रचना जर बघितली सगळ्या बारा बारा फुटापर्यंत उंचीच्या आहेत आणि सगळे सिमेंटचे पत्रे टाकलेले आहेत. साईडच्या बाजूनं आमची ऊसाची शेती आहे. थंडगार ऊसाचं एकदम वारं याच्यामध्ये येत असताना अगदी थंडगार येतं. दोन नंबर पलीकडच्या बाजूला हत्ती गवताचा पण विषय आहे. याच्यामुळे काय होतं, उन्हाच्या झळा जास्त प्रमाणात बसत नाही. त्याचबरोबर ह्या गायींना पाण्याची चोवीस तास या ठिकाणी सोय केलेली आहे. प्रत्येक म्हशीला आणि प्रत्येक गायीला थंडगार या ठिकाणी आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी आता थोडंसं काय काय उपाययोजना केल्यात हे तुम्हाला सरळ दाखवतो. पशुपालक मित्रांनो, आता आहार व्यवस्थापनामध्ये काय लक्ष द्यावं लागतं. म्हशींना आणि गायींना उन्हाळ्यामध्ये साधारणतः फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे ह्या चार महिन्यांमध्ये जनावरांना साठ ते सत्तर टक्के हे म्हणजे कमीत कमी साठ सत्तर आणि जास्तीत जास्त ऐंशी टक्क्यापर्यंत हिरवा चारा न्यावा. कारण हिरव्या चाऱ्यामध्ये खूप काही एनर्जी असते, खूप काही प्रोटीन असतात, खूप काही म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर न्यूट्रिशन असतात. आणि याच्यामुळे काय होतं, जनावराला खूप चांगला थंडावा दिला की जनावर खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देतं. या ठिकाणी बघितलं तर तिथं चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. जनावर कायम त्या पाणवठ्यावरती राहतं. म्हणजे ह्या ज्या म्हशी आहेत तर ह्या चोवीस तास पाण्याची सोय केल्यामुळं ह्या जनावरांना उष्णता अजिबात जाणवत नाही. हा पहिला विषय आहे. गायींना पण त्याच पद्धतीनं, आता या ज्या गायी आहेत माझ्या, त्या गायींना पण या ठिकाणी चोवीस तास पाण्याची सोय केलेली आहे. याच्यामुळे काय होतं, जनावराचं वाढलेलं तापमान नियंत्रणाखाली आणायचं काम कोण करत असेल तर हे पाणी व्यवस्थापन करतं. यासाठी चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय करा. आता मी तुम्हाला दाखवतो <clears throat> हिरव्या चाऱ्यामध्ये आणि सुक्या चाऱ्यामध्ये काय काय करायचं. पशुपालक मित्रांनो, ह्या जनावरांना उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला काय हवं असतं, एनर्जी हवी असते. याच्यामध्ये सांगायला झालं तर हिरवा चारा चांगल्या पद्धतीने आपण कुट्टी केलेला आहे. याच्यामध्ये असा मका, मक्यामध्ये एनर्जी असते, मक्यामुळं दुधाचं उत्पादन वाढतं. पण काय होतं, दूध उन्हाळ्यामध्ये कमी होतं. यासाठी दुधाची लेवल टिकून राहावी यासाठी आम्ही नेपियरचा जास्तीत जास्त प्रमाण म्हणजे वाढवतो. नेपियरमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, शुष्क पदार्थ कमी असतात. म्हणजे नेपियरमध्ये ऐंशी टक्के पाणी असतं आणि वीस टक्के अठरा ते वीस टक्के शुष्क पदार्थ असतात. मक्यामध्ये बघायचं झालं तर मक्यामध्ये उलटं काम आहे. माझ्या मक्यामध्ये तीनशे तीस ते पस्तीस टक्के याच्यामध्ये शुष्क पदार्थ असतात, म्हणजे ज्याला आपण ड्राय मॅटर म्हणतो. आणि याच्यामध्ये काय असतं, पाण्याचं प्रमाण अगदी साठ ते पासष्ट टक्के असतं. त्याचबरोबर याच्यामध्ये ऊस सुद्धा चालू शकतो. यामध्ये ऊस सुद्धा एनर्जी सोर्स आहे, म्हणजे जनावराला ऊर्जा अतिशय महत्वाची आहे. आणि सुक्या चाऱ्याचं प्रमाण आम्ही तीन तीन किलो घालतो, त्या ठिकाणी आम्ही दोन दोन किलोच या ठिकाणी हे घालत असतो. आता सायलेजचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करायचा असेल तर सायलेज पण आपण या ठिकाणी करू शकतो. सायलेज हा विषय जर सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये सायलेज वापरणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये खूप न्यूट्रिशन चांगल्या चांगल्या पद्धतीने तयार झालेलं असतं, चांगली किण्वन प्रक्रिया असते. म्हणजे समजून घ्या, उन्हाळ्यामध्ये आपल्याला ह्या चारा व्यवस्थापनाकडे लक्ष द्यावं लागेल. आणि चारा कापत असताना सकाळी कापा आणि संध्याकाळच्याला कुट्टी करा. याच्या अगोदर आम्ही असं सांगितलं जातं प्रत्येक व्हिडिओमध्ये, एक तास चारा सुकवून घाला, म्हणजे एक दिवस चारा सुकवून घाला. याचा अर्थ असा आहे की चाऱ्यामध्ये अति पाण्याचं प्रमाण जर असेल आणि हवेत आर्द्रता असेल तर काय होतं, पावसाळ्यामध्ये काम उलट होतं. म्हणजे प्रत्येक ऋतुमानानुसार हंगामानुसार आपल्याला आहार व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीनं चेंज करावं लागतं. आता या ठिकाणी आपल्या ह्या भाकड आणि ह्या व्यायला झालेल्या आहेत, तर यांना सुद्धा मिनरल मिक्सचरची फार गरज असते. आता ही गाय जर बघितली, ह्या चाटण विटा पण या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. ह्या चाटण विटा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं चाटत्याला दिसतात, कारण ही गरज असते. ह्या उन्हाळ्यामध्ये ताण सहन करायसाठी क्षारांची सुद्धा गरज असते, जीवनसत्वांची सुद्धा या ठिकाणी गरज असते. ही जनावर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असतं. त्या जनावराला रवंथ करण्यासाठी ऊर्जा, त्या पोटात असलेला वासरू, ह्या कालवडींना सुद्धा ऊर्जेची गरज असते. ही ऊर्जा जर आपण व्यवस्थित प्रॉपर चारा व्यवस्थापनातून किंवा पशुखाद्यातून किंवा वरून जर आपण दिली तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी त्याचे रिझल्ट मिळतात. आता म्हशीमध्ये सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता ही पत्र्याची उंची बघितली तर हा पत्रा जो आहे हा जमिनीपासून जवळजवळ सांगायचं झालं तर बारा साडेबारा फुटावरती आहे. एकही फॅन लावला नाही. आणि हे बघितलं तर ह्या जनावरांना खूप चांगल्या पद्धतीचं बैठक व्यवस्था, चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय, हे तुम्ही बघू शकता. ह्या गव्हाणीमध्ये ताजं, थंड आणि स्वच्छ पाणी या ठिकाणी दिलं जातं. या ठिकाणी बघितलं तर एकदम म्हणजे थंडगार पाणी दिवसभर त्याला दिलं जातं आणि निवांत शांत असं जनावर रवंथ करत बसतं. तर हे उष्णता कमी करण्यासाठी ही साधनं आहेत. गोट्याची उंची, पत्रा, चोवीस तास पाण्याची सोय. आता या ठिकाणी जर बघितलं तर एवढ्या मोठ्या गोट्यामध्ये आम्ही एक सुद्धा फॅन लावला नाही, पण तुम्ही फॅन लावून घ्या. उष्णता जर कमी करायची असेल तर फॅन असणं गरजेचं आहे. फॉगर असावेत का नसावेत? फॉगिंग जर बघायचं झालं तर एका तासाला कमीत कमी दोन ते अडीच लिटरच पाणी फेकणारा, तीन लिटर फेकणारा असाच फॉगिंग म्हणजे त्याला फॉगर सिस्टम म्हणतो, तर ते हे करा. कारण स्प्रिंकलर काय होतं, एक एक कंपन्या देतात द्या म्हणून, ते कुठं ग्रीन हाऊसमध्ये किंवा इतर कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये ते लावले जातात, तर ते जनावरांच्या पाठीवरती पडली तर त्वचेचे आजार होतात. त्याचबरोबर जनावरांना मस्टॅटिस नावाचा आजार होतो, दलदल खूप वाढते. त्यासाठी माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, फॉगर सिस्टम वापरायची असेल तर ते पाणी एक तासाला किती फेकतं हा विचार करूनच ते जनावराला ती सिस्टम खरेदी करावी. परत सांगायचं झालं, ह्या लहान वासरांना सुद्धा चोवीस तास पाण्याची या ठिकाणी सोय केल्या. लहान वासरांना सुद्धा अतिशय महत्वाचा विषय आहे. आता या सगळ्या ज्या काय कालवडी आहेत, ह्या कालवडी अगदी वर्षा वर्षाच्या बारा बारा महिन्याच्या दूध नुकतंच संपलंय आणि ह्यामध्ये सोडलेले आहेत. यांना चोवीस तास पाण्याची सोय केल्यामुळं उष्णतेवरती बरंच आपण कंट्रोल केलेला आहे. आता ह्या सगळ्या म्हशी बघितल्या तर ह्या म्हशींना अजिबात फॅन सुद्धा नाही, कुठंही नाही. माझ्या शंभर सव्वाशे जनावरांच्या कुठे फॅन नाही. फॅन कशासाठी नाही तर माझी भौगोलिक परिस्थिती खूप चांगली आहे आणि माझं टेम्परेचर अडतीस एकोणचाळीसला जातं, कधी कधी चाळीसला पण जातं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर आता अडतीस एकोणचाळीसच्या दरम्यान आहे. तर आपल्याला अशा पद्धतीचं हे काम यांना पण आता ही सगळी गाभण लाईन आहे, म्हणजे ज्या कालवडी आहेत त्या कालवडीचा माझा आलेल्या कुठल्या कुठल्या गाभ गेलेल्या अशा पद्धतीने या आहेत. ह्या जनावरांना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. हे जनावर अशा आता साईडला बघितलं तर हिरवागार ऊस आहे, हवा चांगली आहे, साईडला झाडी वगैरे सगळे आहे. हे बघा, हे झाडी जबरदस्त झाडी वगैरे आहे आणि त्यामध्ये चोवीस तास पाण्याची सोय केली आहे आणि हे जनावर अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी बसलेलं आहे. या ठिकाणी हे अशा पद्धतीने तुम्ही पण काळजी घ्या. जनावरांना ह्यांना पण चाटण विटा ठेवलेले आहेत. या ठिकाणी पण चाटण विटा आपण इकडच्या बाजूला ठेवलेले आहेत <clears throat> ह्या कालवडींना, ज्यांना ज्यांना जेणेकरून इतर एकामेकाचं लघवी पिल्यापेक्षा, एकामेकाची अंगावचे केस खाल्यापेक्षा हे मिनरल जे कमी पडलं तर असे जनावर करत असतात. पण हा क्षार सुद्धा अतिशय उष्णतेमध्ये काम करतो की शरीराची गरज भागवतो, त्यामुळं अस्वस्थता जाणव नाही जाणवत नाही. अतिप्रमाणात जर उष्णता वाढली तर जनावरांना सब क्लिनिकल मस्टॅटिस होतो, म्हणजे जनावरांच्या कासेतून दह्यासारखी घाण पडणं, त्याचबरोबर जनावरांना टेम्परेचर येणं, त्याचबरोबर थायलेरियाची सुद्धा लक्षणं या ठिकाणी उद्भवू शकतात. त्याचबरोबर गाईला प्रचंड प्रमाणात कास सुजणे, मस्टॅटिस होणे आणि तो मस्टॅटिस किती जरी हायर अँटीबायोटिक दिली तर अजिबात ते रिझल्ट देत नाहीत. हे सुद्धा प्रकार या ठिकाणी घडत असतात. त्यासाठी तुम्ही चोवीस तास पाण्याची सोय, जनावरांना फॅन, चारा व्यवस्थापनामध्ये थंडावा देणारी हिरवी वैरण ह्या गोष्टी सगळ्या करायला पाहिजेत. आता ह्या जनावरांना सुद्धा ही चोवीस तास पाण्याची या ठिकाणी सोय केली, म्हणजे प्रत्येक जनावराला पाणी भरून ठेवायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हा ग्रुप जर बघितला तर हा सुद्धा ग्रुप लहान वासरांचा आहे, म्हणजे जवळजवळ दीड महिन्याच्या वरची ही सगळी लहान वासरं आहेत. यांना सुद्धा हिरव्या वैरणीचं प्रमाण या ठिकाणी वाढवलेलं आहे. यांना सुद्धा क्षार द्यायचा प्रयत्न केला, त्याला जे आपण चाटण विटा म्हणतो, आणि त्या ठिकाणी तिथं चोवीस तास पाण्याची सोय आपण करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या ठिकाणी माझ्याकडे आता टोटल दहा एकर वैरण आहे. ह्या वैरणी सुद्धा इतक्या जबरदस्त आलेल्या आहेत, बारा बारा चौदा चौदा फुटाच्या वैरणी या ठिकाणी आहेत. अगदी हिरव्यागार थंडगार काळ्या भोर वैरणी आणि शेणखताचं पाणी सोडलेले अशा एकदम मोकार आणि वैरणी एवढ्या जबरदस्त केलेल्या आहेत की जेणेकरून आमच्या सगळ्या जनावरांना हिरवा चारा बारा महिने मिळावा, हिरवा त्याचबरोबर ह्या उष्णतेमुळे त्याचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी आम्ही वर्षभराचं नियोजन त्या पद्धतीने करतो. दर वर्षाला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे ह्या चार महिन्यामध्ये भरपूर मेगा स्वीट आणि मका या ठिकाणी आम्ही करतो, कारण त्या जनावराच्या शरीरामध्ये दूध देण्यासाठी आणि उन्हाला प्रतिकार करण्यासाठी आपल्याला त्या जनावराच्या शरीरात एनर्जी पाहिजे आणि ती एनर्जी द्यायची असेल ह्या वैरणीमधनंच आपण या ठिकाणी देऊ शकतो. इकडच्या बाजूला जर बघितलं हा सुद्धा प्लॉट जबरदस्त आहे. मी तुम्हाला आता शेतामध्ये घेऊन जातो की माझ्या शेतामध्ये आता काय काय तुम्हाला दाखवायचा आहे किंवा मका कशा पद्धतीचा आहे हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थापन करायचं आहे, कारण ही भयानक परिस्थिती आहे. <clears throat> बरेचसे फोन येत असतात की जनावराला <clears throat> हे झालेलं आहे, म्हणजे थायलेरिया झालेला आहे, तापच कमी होत नाही, मस्टॅटिसला अजिबात रिझल्ट देत नाही, कासेला सूज नाही पण दह्यासारखी घाण पडते त्याला, म्हणजे एक एक वेळेला हायर अँटीबायोटिक वापरून सुद्धा त्याला त्या ठिकाणी रिझल्ट येत नाही. म्हणजे इतके मस्टॅटिसचे प्रमाण या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि गाईचं दूध एक तर मुळातच दुधाचा रेट नाही आणि गाईंच्या किमती प्रचंड महागलेल्या आणि पशुखाद्यावरती होणारा खर्च पण प्रचंड आहे आणि आजारपणावर जे काय आपण अँटीबायोटिक्स किंवा इतर औषध उपचार करतो त्याचा प्रचंड म्हणजे त्याचा आपण हिशोबच करू शकत नाही आणि कास म्हणजे राहते का जाते ह्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी नाही आहे. तर हे सगळं महत्त्वाचं आहे, या ठिकाणी आपण त्याच्यावर पण विचार केला पाहिजे. म्हणजे उन्हामुळे इतका त्रास व्हायला लागला आहे जनावरांना, तर त्याच्यावर आपण उपाययोजना आणि त्याच्यावर हे केलं पाहिजे. हा मका आहे आणि हा मका ॲडव्हान्टा सातशे छप्पन मका आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये जबरदस्त आहे, <clears throat> दोन्हीच्या मध्ये लावलेला आहे. वैरण पण खूप उंचीला गेलेली आहे, दहा दहा बारा बारा फूट, आणि मका पण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आलेला आहे. कुठं कुठं दोन आहेत, कुठं कुठं तीन आहेत, कुठं कुठं एकच कणीस आहे, अशी कणसं आहेत. आता हे बघा, <clears throat> म्हणजे अशा वैरणी जर असतील जबरदस्त तर गाई म्हशींना अजिबात उन्हाळ्याचा त्रास होत नाही. म्हणजे वैरण हा एकमेव असा पर्याय आहे की हिरवी वैरण, की आता ह्या दिवसामध्ये काय करा, एप्रिल आणि मे मध्ये जनावराला भयानक उष्माघातानं जनावर सुद्धा म्हणजे मृत्युमुखी पडणं किंवा अशा पण घटना घडायला लागल्यात. म्हणजे जनावराला उष्णता ही सहन होईना झाल्या. जसं माणसाला आपण काय पाणी, थंडगार पाणी पिणं किंवा कोल्ड्रिंक्स पिणं ह्या ज्या गोष्टी आमच्याकडून होतात, पण जनावराला थंड पाणी सुद्धा एक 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 शेतकरी सिंटेक्सचं सुद्धा पाणी पाजतो, हे सुद्धा शंभर टक्के चुकीचं आहे. तर यासाठी मी पुन्हा एकदा या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो, उन्हा उन्हाळ्यामध्ये जर संरक्षण करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, एक नंबरला गोठ्याची उंची बारा ते चौदा फूट असायला पाहिजे, दोन नंबरला वरच्या बाजूला सिमेंटचे पत्रे, तीन नंबरला फॅन, फॉगर सिस्टीम जोडायचं असेल तर एका तासाला तीन लिटर साडेतीन लिटरच्या पाणी वरती नको, कारण त्रास होतो जनावराला, दलदल वाढते आणि जनावराला अंगावरचे स्किनचे प्रॉब्लेम होतात, खाज भयानक सुटते आणि मग जनावर अस्वस्थता वाढते, हे पण आपण करू शकतो. चार नंबरला चोवीस तास थंडगार पाण्याची सोय, आणि पाणी हे पाजायला झालं तर सिमेंटच्या टॉकीतलंच पाणी पाजा, ह्याच्यातलं सिंटेक्सच्या टॉकीतलं पाणी पाजू नका, कारण त्याचं तापमान प्रचंड वाढलेलं असतं आणि एकवीस बावीसच्या दरम्यान, एकोणीस ते एकवीस बावीसच्या दरम्यान तापमान असतं सिमेंटच्या टॉकीतलं, ते पण या ठिकाणी बघा. आणि सगळ्यात तुम्ही लक्ष द्या आहार व्यवस्थापनाकडं, यामध्ये मका, मेगा स्वीट आणि ह्या वैरणी, ह्या थंडगार वैरणी जर आपल्या जनावराला जर दिलं तर जनावराला अजिबात उष्णतेचा त्रास होणार नाही उष्माघातानं. आणि सगळ्यात महत्त्वाचा तोटा समजून घ्या, एक नंबरला मस्टॅटिस होतो, सब क्लिनिकल मस्टॅटिस चालू आहेत त्याचबरोबर ह्या उष्णतेमुळे काय होतं, उष्णता वाढल्यामुळं बॉडीचं तापमान वाढलं, पण त्याच्यामुळं उलटं काम झालं, जनावराला खरोखरच ताप आला. एकशे तीन दाखवतो ताप, कुठल्या एकशे तीन एकशे चार ताप दाखवतो आता तीन वाजताचं टेम्परेचर जर बघितलं गायींचं तर. आणि त्याच्यामध्ये न कळत थायले थायलेरिया उठून बसतो आणि थायलेरियाचे लक्षण लगेच समजत नाहीत. जवळजवळ सातव्या आठव्या दिवशी त्या दिवशी त्यावेळेला ज्यावेळेला तुम्हाला कळेल त्यावेळेला त्याचं ताप म्हणजे ताप प्रचंड असतो आणि रक्ताचं प्रमाण शरीरातलं घटत असतं, कमी होत असतं आणि त्यानंतर त्या जनावराला काळी रक्ताची लघवी होते आणि मग जनावर तुमचं या ठिकाणी अडचणीत येतं. म्हणजे एवढे आजार ह्या उष्णतेमुळे होतात. तर यासाठी मी अशा नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अशाच पद्धतीचं प्रशिक्षण जर पाहिजे असेल तर दोन दिवसाचं गोठा व्यवस्थापनाचं प्रशिक्षण या ठिकाणी आहे, ते घेतलं तरी चालेल. यायचंच नसेल तर तुम्हाला डेअरी क्लबमध्ये जायचं आणि तुम्ही कोर्सेस पाहू शकता, हिरव्या चाऱ्याचं नियोजन वगैरे तुम्ही कोर्सेस तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर दूध व्यवसायामध्ये खूप चांगली प्रगती करायची असेल तर दुधाचे उपपदार्थ सुद्धा या ठिकाणी आपण कराय म्हणजे तुम्हाला तुमच्या हातून करून घ्यायचं हे पण नियोजन केलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला महिन्यातून एक ते दोन बॅचेस असतात, तर तुम्ही जरूर त्या उपपदार्थांच्या पण बॅचला तुम्ही येत चला, जेणेकरून दुग्ध व्यवसायामध्ये काय काय गोष्टी करण्याजोग्या शक्य आहेत त्या प्रत्येक उत्पादकांना आणि प्रत्येक शेतकऱ्यांना करत बसायचं आहे. तर चालेल पशुपालक मित्रांनो, भेटूया भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.